साधारण बारा छोट्या वांग्यांसाठी दोन ते तीन कांदे घ्यायचे आणि बारीक चिरायचे. कांदे जास्त घ्यायचे नाहीत आणि दाण्याचा कूट पण खूप जास्त घ्यायचा नाही. पाण्यामध्ये हळद घालून ठेवली आहे आणि इथे वांग्याचे पेरूसा फोडीसारखे चार तुकडे केले आहेत आणि असं वांग मी आता पाण्यात घालणार आहे. अशी वांगी घालून ठेवायची म्हणजे ती काळी होत नाहीत. सर्व वांगी अशी चिरून या पाण्यात घालून ठेवली आहेत आणि आता कांदा चिरायचा आहे. आता त्या बारा वांग्यांसाठी एवढा कांदा घेतलाय, दोनच घेतले, तिसरा घेतलाच नाही कांदा. गोडा मसाला घेतलाय, हा हा गोडा मसाला आहे, मध्ये थोडासा गुळाची पावडर आहे, तिखट, नंतर इकडे मीठ घेतलंय आणि दाण्याचा कूट पण थोडासा घेतलाय. तर हे सगळं मिक्स करायचं आणि वांग्यात भरायचं. असा मिक्स केलेला मसाला असा दिसतो. मी याचे दोन भाग दाखवलेत कारण एका भागामध्ये जर तुम्ही तीन चार पाकळ्या लसूण कच्चा घातलात आणि ते मिक्सरवर बारीक केलं आणि पॅनमध्ये परतून जर वांग्याच्या भाजीत घातलं तर ती गावरान पद्धतीची वेगळी भाजी होते जी तुम्ही रविवारी खाऊ शकता. लक्षात घ्या, अर्ध्याच याच्या मसाल्यामध्ये कच्चं ल-, लसूण घालायचं आहे, मिक्सरमधनं बारीक करायचं आहे आणि ते छान परतून घ्यायचं आहे पॅनमध्ये वेगळ्या आणि मग ते मिक्स भाजीत घालायचं आहे. पण हा बाकीचा जो डावीकडचा मसाला आहे तो आपण वांग्यामध्ये भरू शकतो. पण आत्ता आपण हा सगळा मसालाच वांग्यात भरणार आहोत कारण आपण यात लसूण नाही घालणार आहोत. वांगी भरून तयार आहेत, व्यवस्थित भरलंय आणि थोडासा कांद्याचा मसाला राहिला आहे. साधारण बारा वांग्यांना तीन टेबलस्पून तेल घातलंय. तेल गरम झाल्यावरती मोहरी, हिंग आणि हळद घालून फोडणी करणार आहे. कढईमध्ये फोडणी केली आणि त्यात हे घालून त्याच्यावरती सरळ एक थाळा ठेवलाय आणि थाळ्यामध्ये आता पाणी घालणार आहे. थाळा पडत होता म्हणून मी सरळ परात ठेवली आणि परातीत वर पाणी घालून ठेवलंय. सो वाफेवर भाजी काही वेळ शिजवायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं वांगी पाणी न घालता वाफवून घेतली आहे आणि आता परतून घेते आहे. थोडंसं आता परत अजून पाणी न घालताच परात ठेवून वाफवून घेणार आहे. ही परात अशी ठेवली आहे कढईवर. भाजी चांगली परतली गेली आहे विदाऊट पाणी घालणं. तर आता या पॉईंटला मी माझ्या त्या प्लेटमध्ये जे पाणी होतं एक्स्ट्रा, म्हणजे प्लेट ज्याच्यात तो मसाला भिजवला होता किंवा केला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ती प्लेट स्वच्छ करून घेतली आहे आणि आता हे पाणी मी त्याच्यात थोडंसं घालते आणि आता परत तो थाळा एकदा मिक्स करणार आणि परत तो थाळा ठेवणार, म्हणजे परात ठेवणार आहे, थाळा नाही परात.
परातीत परत पाणी आहेच. परातीतलं पाणी थोडं कमी झालं आहे म्हणून तिथे थोडं अजून घातलं आहे. परातीत पाणी घातल्यामुळे ते जळत नाही, कढई म्हणजे भाजी जळत नाही. थोडंसं पाणी घातलं आहे आणि थोडासा पाहिजे तर कांदा अजून शिजू द्यायचा आहे, पण भाजी तयार आहे. आणि त्याच्यात असं हात म्हणजे डावानी बघितलं तर भाजी शिजलेली दिसते आहे. तर पंधरा वीस मिनटं विदाऊट पाणी घालता ती शिजवलेली आहे आणि आता थोडंसं अजून पाणी घालून एक पाच मिनटं शिजवणार की आपली भाजी तयार आहे.
नमक देना पड़ेगा.
थोडासा कांदा अजून कमी घातला तरी चालू शकतो. जास्त दाण्याचा कूट पण नाही घालायचा आणि कांदा पण नाही घालायचा, मग ती भाजी छान होते. मेन वांगं राहतं म्हणजे. पण ठीक आहे, अशी भाजी पण ठीक आहे. मी झाकण ठेवते याच्यावर पाच मिनटं आणि गॅस बंद करते. वांग्याची भाजी झालेली आहे. आपला रूल हा होता की आधी परतून घेतली पंधरा वीस मिनटं, झा परात ठेवून, परातीत पाणी ठेवून वाफेवर शिजवली, ज्यामुळे ती पूर्ण शिजली घेतली. मग त्या थाळीमध्ये जो मसाला घेतला होता त्याच्यात जे पाणी होतं ते घालून थोडं थोडं गरम पाणी घातलं अर्थात परातीतलं, आणि थोडं शिजवलं आणि नंतर अजून थोडी शिजवली. आता आपली वांग्याची भाजी, भरलं वांगं तयार आहे. त्याच्यावर छान कोशी कोथिंबीर पेरायची, की भाजी तयार. पांढरी वाफ येते म्हणजे भाजी झालेली आहे. तयार आहे वांग्याची भाजी. अजून जे माझे वांग्याच्या भाजीचे व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन भाज्या आणि वांग्याची भाजी बघू शकता.